तर नमस्कार, कोरेगाव मैदानातील गुलालाचे मानकरी आपल्या सोबत आहेत. तर मला सांगा, आज कसा सामना झाला आणि काय अपेक्षा, काय डोक्यात नियोजन चालू होतं सेमीफायनल उतरताना?
फायनलला सेमीफायनल उतरताना डोक्यात एकच होती की आज फायनलला गाडी राहायची. त्यामुळे पायरा तसा केलेला, खोंड माळशिरसचा स्वामी नाव आहे आणि कुमट्याचा बाहुल्या.
हे कसं नियोजन केलेलं आजचं पायऱ्याचं आणि कोणत्या सेमीत गाडी पाहिली आज?
आपली गाडी आदत मध्ये तिसऱ्या सीमित पळली. नियोजन आमचा मोठा भाऊ पप्पू जाधव कुमटे यांनी केलेलं.
कोणत्या सेमीत?
तिसऱ्या आदत. तिसरा.
तिसऱ्या सेमीत कोणत्या तासावरून पाहिली गाडी?
7 नंबर तासावर.
सेमीफायनलच्या आधी गटात सामना कसा झालेला?
गटात पुन्हा सुंदर अशी गाडी पळाली, निर्वाद वर्चस्व, सुट्टा निकाल घेतलेला.
गटात कोणत्या कोणत्या गटात पाहिलेली आणि कोणत्या तासावर?
12व्या गटात 4 नंबर तासावर पळाली होती.
जेव्हा गट पास झाला त्यावेळेस तुम्हाला काय वाटत होतं की सेमीफायनल आता पोहोचलोय, सेमीफायनल मध्ये आता कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे? मग तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलं आणि सेमीफायनल मध्ये गाडी चालवली, म्हणजे आज सगळं सेमीफायनल मध्ये सगळं पूर्ण नियोजन केलं?
नाही, गटाला पळाली तेव्हाच आम्हाला अंदाज आलेला की आज गाडी फायनल राहणार, गुलालात राहणार.
मैदानावर येतानाच कशा प्रकारे नियोजन चालू होतं?
नियोजन काय दरवेळेस चालतं तसंच त्या प्रकारे नियोजन केलं होतं.
काय वेगळे पण वगैरे खुराक वगैरे काय असतं याचा?
खुराक काय हिंद केसरीचं पोतं आणि एक भुशाचं पोतं आहे.
त्याची प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही?
प्रॅक्टिस काय आता अड्ड्यात दर आहेच की, 2-3 दिवसाला अड्ड्यात आहेच.
हम्म. आजचा गुलाल किती महत्वाचा होता बाहुल्यासाठी?
आजचा गुलाल म्हणजे सांगायचं म्हटलं तर एकतर 20-25 मैदान झालं फायनलला नव्हतो. आजचा गुलाल म्हणजे विनक्ष सांगण्यात येणार नाही असा गुलाल होता.
आतापर्यंत किती गुलाल झाले आणि कुठला गुलाल तुमच्या अजून लक्षात आहे याच्या आधीचा?
आतापर्यंत लय गुलाल झाले. ह्याच फाटीवर आम्ही मागल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात राहिलेलो फायनलला.
कुणाच्या नावावर बाहुल्या पळतो?
ती प्रीती राजेंद्र अंदा शिर्के बांडेवाडी आणि पप्पू जवळ कुमटे यांच्या नावाने बाहुले पळतो.
आता याच्या आधी मैदानं झाले असतील, संपूर्ण नियोजन सगळं चांगल्या प्रकारे झालं असेल, पण आधीचं नियोजन आणि आताचं नियोजन यामध्ये किती फरक जाणवला तुम्हाला आणि आजचं तुमचं पायऱ्याचं नियोजन कशा प्रकारे झालं सगळं?
नाही, आतापर्यंत काय झालं, बैलाला वासर बैल पुरत नव्हती, आज वासरू पुरलं आणि फायनलला राहिलो.
पायऱ्याच्या नियोजनाला काही अडचणी येत होत्या का?
अडचणी काय सगळ्यांनाच येतात पायऱ्याच्याला, बैल कधी पळत नाही कधी पळतो, त्यामुळं अडचणी प्रत्येकालाच असते.
मग आज फायनलची कशी तयारी असणार आहे? फायनल मध्ये काय धरून चालायचं आम्ही?
फायनल मध्ये काय आता काय मला जनतेनं ठरवायचं काय होईल ते.
आज तर फायनल मध्ये अपेक्षा एक किंवा दोन नंबर फिक्स. एक किंवा दोन नंबरला गाडी कुठून पळली, एकदम म्हणजे सुंदर अशी गाडी पळली आणि वासरांनी पण चांगली साथ दिली. एक किंवा दोन नंबर फिक्स आहे.
त्याची खासियत काय म्हणायची पळताना?
जेवढी याला गाडी असेल शेजारी त्या गाडीचा टापच पळणार, त्या गाडीला म्हणजे टांग्यानेच पुढे अंतर घेणार.
कोणत्या खांदी पळाला आज?
उजव्या खांदी पळाला.
दोन्ही खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
म्हणजे उजव्या खांदी आज पळाला आणि जर पब्लिक नाही आला तर कसा पळतो? काही टेन्शन नाही?
पब्लिकनी पळतो, पण जशी शेजारची गाडी लागन तसं जास्त स्पीड लावतो.
हम्म, हम्म, हम्म. चालेल तुम्हाला.
गाडी म्हणजे चिटकून घेत नाही शेजारची, डायरेक्ट टॉप टू बॉटम शेवटपर्यंत ओढतो. जेवढी गाडी असेल तेवढा बावले पळतो.
याच्या किती दिवसाच्या गॅपनं उतरवता तुम्ही?
3-4 दिवसाच्या गॅपने उतरवतो आम्ही.
3-4 दिवसाच्या गॅपनं. आता मला सांगा, तुम्ही फायनलचे मानकरी झालात, पण जे मानकरी झाले नाहीत, गटात पण बसले नाहीत, त्यांना काय सांगाल तुम्ही आणि काय सल्ला द्याल?
आता आम्ही पण गटाला पण घरी गेलेलो आहे, सेमीला पण गेलेलो आहे. खूप निराशा होते, पण हार जीत होते प्रत्येक मैदानात, खचून जायचं नाही. परत बैलाचा चांगला सराव घ्यायचा वगैरे, व्यायाम बियाम, खाणं पिणं बघायचं आणि परत तयारी करायची. म्हणजे पुढ कसा आपला गट पास करून, सेमी पास करून गुलालात राहील याचीच तयारी करायची. जे म्हणजे नाही काय गटाला पैसे आले त्या गाडी मालकांनी पण खचून जायचं नाही, हेच सांगणं. आता आम्ही जवळजवळ किती आता सांगू तुम्हाला, अक्षरशः म्हणजे यायचं असेल गट काढायचं, सीमेला घरी जायचं, बैल पळत नव्हते. आज चांगली बघ स्वामीने आपल्याला साथ दिली, एक नंबर नियोजन झालं. गाडी गटाला पण एवढी पळली, सेमीला पण पळली, फायनलला तर मी म्हणतो एकच नंबर आमच्या मनात आहे. पण बघू आता जसं गाडी लागेल तसं.
याच्या आधी कधी पाहिलेली स्वामीची निजी जोडी?
नाही, फर्स्ट टाइम नियोजन झालं आमचं. हा, आणि गाडी अत्यंत म्हणजे एक नंबर चांगली पडली. मागे स्वामी आहे, तो पण बघा एकदम.
तर चला आपण आता स्वामीची पण बघू, स्वामी कसं झालं ते. आणि स्वामी बघितलं तर बाहुल्यावर आज पहिल्यांदाच नियोजन झालेलं आणि बघूया आता कसं त्याचं नियोजन झालेलं आणि कसा आज पळाला तो. तर मला सांगा, कशा प्रकारे आज नियोजन झालेलं आणि कसा तो पळाला?
नियोजन अचानक झालं रात्री. मी गाडी पळली आज चांगली.
काय डोक्यात विचार चालू होते जेव्हा मैदानावर आज आला तुम्ही आणि जास्त करून सेमीफायनलला जेव्हा तुम्ही मैदानात उतरला त्यावेळेस?
गाडी थोडी कडन लागलेली आमची आणि कसं कडच म्हणलं तुम्हाला माहितीच आहे, थोडी प्रेशर राहतोच. पण काही बैलांना ओढली गाडी, वासरांना खालनी गाडी काढून दिली, बैलांना पुढे ओढली.
तुमचं नाव काय म्हणायचं आणि तुम्ही कुठून आला?
मसवडवरून आलोय.
तुमचं नाव काय?
सुनील सुळे.
आणि आता हा गुलाल तुमच्यासाठी आज महत्वाचा का होता?
नाही कसं आता पण एवढे लांब नाही, एवढे हे केल्यासारखं गाडी राहिलं तर बरं वाटतं नाही का? अहो, माणूस पळतो गुलालासाठीच पळतो.
बरोबर.
तसं राहिलं बरं वाटलं आम्हाला बी. बैल बी संघर्ष करत होता, वासरू बी संघर्ष करत होता. गाडी चांगली बी गाडी राहिली फायनल.
आज ड्रायव्हर कोण होतं?
भैया ड्रायव्हर होती ते.
आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी त्यांची त्यांनी केली आणि वासराची मी केली.
मला सांगा, याची खासियत काय आहे पळताना?
काय ना, बैलाच्या उरावर जेवढी गाड असेल ना तेवढा बैल एकटाच गाडी ओढतो.
पब्लिकने पण काय प्रॉब्लेम?
पब्लिकने पण पळतो, पण कसं आहे शेवटी गाडी असून तुटणं आणि पहिल्यापासूनच गाडी नसणं फरक आहे ना. बैल काय तर उराव गाडी असली बैल गाडी बघत पळतात आणि बोटातच गाडी नसली तर बैल पब्लिक लगेच पळतो.
याची प्रॅक्टिस तुम्ही कुठे घेता?
प्रॅक्टिस आम्ही काय 1-2 तास फक्त प्रॅक्टिसला आम्ही काढत नाही जास्त, डायरेक्ट मैदानीच, कारण कंटिन्यू फोन येतात वासराला, वासरू चांगलं पळतंय, वासरू द्या वासरू, त्यामुळे प्रॅक्टिसचा विषयच नाही. डायरेक्ट मैदानच.
दोन्ही दोन्ही खांदी पळतो?
हो, दोन्ही खांदी.
काय प्रॉब्लेम नाही?
नाही काय.
लहानपणापासून तुमच्याकडे?
हो, लहानपणापासून घरच्याच गायचे.
घरच्याच गायचं आहे. मग त्याची प्रॅक्टिस, खुराक वगैरे कसा असतो त्याचा?
काय नाही, नॅचरल जे आहे ते सगळ्यांना आहे ते बैलवाल्यांना. त्यात काय
असं काही ठरवले का किती दिवसाच्या गॅपनं वगैरे उतरायचं?
वासरू 8 दिवसाचे घ्या आपण, 8-10.
किती फरक पडतो त्याने?
फरक म्हणजे त्याला बी रेस्ट भेटती, वासरू गाडी ओढतं प्लस मध्ये जास्त, स्वतः गाडी ओढून लावण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे वासराला ताण बसतो, त्यामुळे वासरू 8-9 दिवसाची गॅपनच पडतो.
आजचा आनंद काय आहे मग?
हाय व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. चालेल, तुम्हाला आता जो फायनल होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.